मस्त कार्यक्रम झाला आजचा. कढीनं मसाले भात उरला आहे, तर ज्याले ज्याले लागतात ते घेऊन जा जा संध्याकाळी. आपल्याला नाही पाहिजे बाबा, आपल्या घरी आपण जेवलो, आपण आज काय दोघं जण. तुम्हाला लागते पोरं बाळावाल्याच्या आणि घेऊन जा. मंदिरातून घरी गेली आणि त्या दिन्याच्या बापानं तर मला घाबरून टाकलं होतं. म्हणे 11-12 वाजले आणि कव्हा करशील, होईन का एवढा मोठा कार्यक्रम. त्या दोन बाया सांगितल्या आपण म्हणून बरं झालं. काप खूप त्याला सगळं करून ठेवलं. हो तर सांगितलंच होतं ना त्याले पहिलेच, आलू सीलनं कोबी कापकूप करायले. चहा पिता का थोडा थोडा शांताबाई? शांताबाईनी सगळ्यालाच विचारून राहिली. थोडासा फिक्काच कर्जा, गोड नका कर्जा जास्त. चहा मग करजो सुनीता, पहिले ते अन्न आहे ते कोणाकोणाला लागते ते वाटून घे पहिले. कुठं आहे पण मसाले भात? माघारी नाही आणला आहे मी, तुमच्याच तर घरी नेला पूर्ण, तिथंच आहे पूर्ण गंजात. ती आली ती इथंच बसली आहे, मला वाटलं इकडेच आणला. चला मग माझ घरी चाल जा आणि घेऊन जा जा. आज चांगली ऊनच होती, आता तपून राहिली ऊन. झाले आता कामं चालू होऊन जाईल, वड्या पापड कुरड्या गरमीच चालू होईल ना. झाला आता होळी येते तर आज किती दिवस, 8 दिवस महाशिवरात्रीला आहे. त्या घरचं लग्न किती दिवसाने आहे पद्मा? महाशिवरात्रीच्या पहिले येईन का नंतर आहे? काही ठरलं तर नाही तसं. कोर्ट मॅरेज चालू आहे, आता माहीत नाही काय होते तर. नाही राव, आज जोडा मस्त दिसत हो, एकामेकाले सोबला जोडा. दोघांचंही तुटलं पण चांगले भेटले एकामेकाले. चांगली कष्टाळू पोरगी दिसली. मग अशी आपल्याला किती मदत केली तिथं एवढी परकी असून. तुम्हालाच केली काकू, घरी येऊन पा कशी हुकूम सोडते तर. मामी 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 झालं का केलं का? झालं आता 2-3 दिवस राहील, मग का तिचं लग्न झालं का तिकडेच जाईन ना ते रामभाऊ आप्पाजीच्या घरी. दिन्यानं काय आणलं बाबा, दिन्या येऊन राहिला इकडे. या जमतम थंडी कमी नाही झाली तर तुला आईस्क्रीमवर भेटला का रे तू? तुम्ही खाता का सगळ्याजणी? मी सगळ्यासाठी आणतो. पैसे कुठे रे तुझ्याजवळ? सगळ्याला खाता का म्हणतो ना. गोपाल काकाजी घेऊन देऊन राहिले सगळ्याले. थांबा मी पटकन आणतो. अरे थांब रे, आम्ही खातो का नाही खात, आणू नको. धावत गेला आणि त्याला ऐकू तर गेलं पाहिजे. लयच बदमाश आहे पण तुमचा दिन्या. त्याच्यात बदमाश कायची आहे? आता खाता का म्हणून विचारलं त्यानं. तोच होय ना गोपाल, आता हिच्या घरच्या लताचं लग्न जुळलं तो. हो त्याचंच नाव आहे गोपाल. आता 8-10 दिवस तर घराच्या बाहेर नाही दिसे, पण आता लग्न जुळलं तर निघला बाहेर. म्हणलं सण पोरायला घेऊन देतो. मग काय करू, करू चहा का कुल्फीची आईस्क्रीमची वाट पाहता? आणली तर खास लागेल ना, मग का थंड न गरम खाता का? थांबा तो येते का तर वाट पाहू.
मी नाही खात बाबा, मला काय दिली रे, तू घेऊन घे दिन्या. तरी नका देऊ, खूप खाल्ले असन त्यानं, तिथे एक दोन खाल्ले असन, इथे घेऊन आला आता. दुसरीच आहे माई फक्त, खूप नाही खाल्ल्या. मागं कायले उभा आहे, धकावशील मला इकडे. मी काय धकाव तुले, खा आरामात चांगले. खाली उतार. चांगला ना आईस्क्रीम काकू, तुम्हाला आवडला का? आजी तू खाता का नाही खात? नसन खात तर देऊन दे. कसा रे दिन्या, खात आजी तर काऊन देऊन दे म्हणता? झाल्या ना दोन, किती खाता? मी काही एकच दोनच खातो, पण आजी म्हणे ना खात नाही तर वाया गेल्यापेक्षा खाऊन घेतो म्हणलं. नाही रे दिन्या, मी खरंच खात नाही, खोकला खोकला होऊन जाईल, जेमतेम थंडी चालूच आहे. घ्या मग खाऊन घ्या तुम्ही. आईस्क्रीमवाल्याला एवढ्या लवकर यायचं तर जमजम थंडी खतम नाही झाली, चालला गावात. इथे काय पोराबाळाचा अभ्यासाचा सीझन आहे आता, परीक्षा आहे पुढं, बिमार पडायचं भेव, सर्दी खोकले.
दिन्या दोन दोन ना खाऊ बापा, जर कोणाला देऊन दे.
काही नाही होत काकू, मला पचते. बाई आईच तशी आहे, खाऊ नको खाऊ नको लावते, नाही तर मला सगळं पचते. तू ऐकत नाही दिन्या, आहे ना? तुला सांगितलं मी का खाऊ नको एवढी, निघन ना मग बिमार पडशील. आणि ते बाप तर माहिती आहे मग मला कशा शिवा देते तर. चल मी इथं खातच नाही, मी चाललो तिकडे. पचते जाऊ दे ना पोराबाळाले, आपल्यासारखं कोण पचते का? पोरबाळ कशी पचवते, कुत्ते काटते पचून जाते त्याले. मासुना तर तिथं वर्षभर आईस्क्रीम खाते, हिवाळा राव पावसाळा राव. मी गेलती मागल्या दिवसा तर मला खाता का म्हणे, मला मी नाही खात बाबा, वरतून पाणी आहे ना इकडून आईस्क्रीम खायते. शहरात एवढी थंडी नाही राहत ना, आपल्याकडे किती थंडी राहते, आपल्याला कुठं पचते एवढं. चाल जाय उद्या काकू मग साडी घ्यायला. तूच तर चांगलं चांगला घेतं, तू चालली जाजो, मा कोणतं काम आहे? मला माहीत आहे काम नाही आहे, पण माघरचा पंजाब रावजी बोंबलन ना, माहीत आहे ना कसा आहे स्वभाव आहे तर. माझा विश्वास थोडी आहे पुरा. मले म्हणून तू ना हजाराची सांगताना 200ची घेऊन दिली असन. अहो मगाशी मंदिरातून येतात भेटले होते ते दोघंही, तर ते म्हणे आम्ही तो गोपाल म्हणे मीच घेऊन देतो म्हणे, सगळ्या कपड्याचा खर्च मी करतो म्हणे, तुम्ही काही करू नका म्हणे. ते तर चांगलंच आहे म्हणा, पण तरी एखादी घेऊन द्या लागेल ना. चाल जो लेकाले, जाऊ 10-12 वाजता. कुठून गावातून घेशील का तिकडे वर्धेला चालशील? वर्धेलाच जा लागेल ना. चालशील का सुनीता? तू म्हणे ना मला साडी घ्यायची होती, त्या दिवशी आवडली होती.
नाही मी इथं चालली, उद्या सकाळीच चालली ना. आजच तर जात होती पण आज या कार्यक्रमाच्या थांबली, उद्या सकाळीच जातो ना, परवाचं लग्न आहे.
कोणाचं लग्न आहे हो सुनीता?
मा मावस बहिणीचं आहे. सारेचे सारे नातेवाईक राहीन तर मी आजच चालली होती, हळद होती तर, पण कार्यक्रम होता, मग उद्या सकाळीच जाईन.
जेवायला सांगून देजो, माझ घरी पाठवत जाजो शामरावले, नाही तर घरी करत बसन.
उद्याचं मी दोन टाईमचं करूनच जाईन. परवा येते आता माहीत नाही लग्नाले, म्हणे तर येईन.
नाही येईन तर सांगून दे, मी माझ घरी जेवायला पाठवत जाजो.
चाल बा, खूप वेळ झाला, घरी जातो आता. चला सगळ्याजणी, ज्याला जे जे लागते ते तेवढा तेवढा भात घेऊन जा. मी येतो घरून, घरून डब्बा गिब्बा घेऊन येतो. चाल ना, मी घरचेच देतो ना सगळ्याले, मग आणून द्यायचा वापस. चाल काकू, मी काही जात नाही. चला, मला देऊन द्या आणि त्या चंदासाठी देऊन द्या, तिला देऊन देईन आता मी इथूनच जाता जाता. चालले काले. पुरा दिवस जाते काही कार्यक्रम असलं म्हणजे, पुरा पुरा दिवस गेला आणि थकून झाला. असं वाटते का पलंगावर जाऊन झोपून राहत. हो काकू, मी बी आता ब्लाऊज शिवतो ना, थकून जातो. थांब थांब, तू मागाचा दिन्या होय का हो? दिन्या होय, पण त्याच्या हातात आणखीन आईस्क्रीम आहे. दिन्या, तू खातर लाता आता. चाल घरी तू आत, फक्त घरी चाल आता. काय केलं मी? किती खाऊन राहिला रे बापू? मगाशी तिथं दोन तीन खाल्ल्या, आता हे आईस्क्रीम खाऊन राहिला. माही नाही बाई, हिची वेळा ग्रीष्माची, हिला खायची नव्हती म्हणून ये मग हातात देऊन दिली. काऊन रे खोटा बोलतो तुला? आताच तर दोन आणले आता, हे मला एक मला दिली आणि एक तू खाऊन राहिला. मी थोडीशीच खाल्ली काकू, मग कणी फेकून दिली मी. थंडी आहे तर मला लवकर सर्दी होते मग. एवढी अक्कल यायला काऊन नाही? किती खाऊन राहिला बापा हे पोरग. फेक ते आईस्क्रीम आता, खूप झालं खाणं. करती येते का? गोपाल काकाने एवढी मेहनतीने सगळ्याला घेऊन दिली आणि फेकली तू ना? मी फेकली नाही, हातातून पडली ते का. ते बोलतं नव्हे का काय रे, एवढं खाणं आहे. तू चाल घरी आता, घरीच चाल तू फक्त. मग मावशीच्या आणि ते गुन्हे लपव मी. चाल तू घरी. जाऊ दे ना शांताबाई. अहो अर्चना, याले लहानपणी बाळकप होता, याले खाण्यात आलं का बातच सर्दी खोकला होते. मग अशी आता त्याच्या सगळ्याच्या समोर काय म्हणा बा, म्हणून मी याला खाऊ दिलं. हां, त्या पाठीन काकूच्या हातची यानं घेतली, त्याची इच्छाही असेल तरी यानं घेतली. काय घेतली? त्यानंच तर दिली. पण तू कोणाला दुसऱ्याला दिली असती ना, तुलाच खायची गरज होती. त्या घरचा मोहित नाही दिसून राहिला, तो नाही खात. जेवल्यानं सरळ घरी गेला, अभ्यास आहे म्हणे, आणि ह्या दिवसभर हिंडून राहिला. तू म्हणतो अर्चना जाऊ दे, कसं जाऊ दे. चल अर्चना, राहू दे, गेली इथंच बसून राहू दे, काही गरज नाही, येऊच नको रे घरी. तुला काय गरज होती सांगायची? मी काय सांगितलं? खरंच तर बोलली. खूपच खरी बोलतो तू. जा घरी, हाय आता चांगलं ती मजा. खोटी बोलतो खोटाडे, स्वतः पूर्ण बंदी खाल्ली म्हणे, मी थोडीशीच खाल्ली काकू आणि मग माई मी फेकून दिली आणि मी खात होतो तर मलाही सांगितली. खोटी बोलते एक नंबर. मी काही खोटी नाही बोलत, तूच खोटाडे आहे. मा काय नाव घेतो. चाल मी चालली खोटाड्या, खोटं बोलतो ना. आता कसं करू? घरी जाऊन तर लाता खाणंच आहे. किती खाल्ले असेल मी मोजून पाचच खाल्ल्या तरी. इथंच बसून राहू का घरी जाऊ? नाही, घरीच जातो. घरी नाही ऐकलं तर आणखी शिवा खा लागन. माझे बाबा येईन आता. चाल मी चालला जातो घरीच. माझी आई तरी थोडीशी एक दोन थापडा तरी मारन. मा बाबाला जर सांगितलं ना तर मग तर मजाच आहे माई.